मी सांगते तो एक पदार्थ तुमच्या मसाले भातामध्ये ॲड तर करून बघा, नक्कीच तुम्ही जो मसाले भात बनवतात त्यापेक्षा हा अगदी उत्तम आणि टेस्टी बनणार आहेत. आणि तुमचा जर मसाले भात हा चिकट होत असेल तर ही ट्रिक नक्की यूज करा, जी की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहेत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आवडलास तर लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आपण बघूयात आपल्याला लागणारं साहित्य. त्याच्यामध्ये मी कांदा हा उभा व्यवस्थित चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी एक टमाटर घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट ही मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे, जी की आपण फ्रेश तयार करून घ्यायची आहेत. कुठल्याही प्रकारचं बनवून ठेवायचं नाही आहे, फ्रेश यूज करायचं. 4 जणांना पुरेल असा हा मसाले भात आपला तयार होणार आहेत. त्याच्यासाठी मी घेतले आहे 2 वाटी तांदूळ. त्यानंतर आपण घेतलेले आहेत हरभऱ्याची डाळ, जे की मी तुम्हाला सांगणार होती. हरभऱ्याची डाळ ही मसाले भातामध्ये थोड्याफार प्रमाणात ॲड केल्यानंतर मसाले भाताची चव ही खूप उत्तम लागते. आणि आपल्याकडे ज्या डाळी असतात आपण त्या त्याच्यामध्ये ॲड करू शकतात, कारण की मसाले भात आहेत त्याच्यामध्ये तांदळासोबत आपण कुठलीही डाळ ॲड करू शकतो, पण हरभऱ्याची डाळ आपण ही त्यामध्ये ॲड केल्यानंतर त्याची चव खूप उत्तम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आपण कुकरमध्ये तेल गरम करण्यासाठी टाकलेलं आहे. तेल हे व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचे आहेत. आणि आपण जो उभा चिरलेला कांदा आहे ज्याच्या व्यवस्थित स्लाइस करून घेतलेले आहेत, 2 मीडियम साईजचे कांदे आपण यामध्ये वापरलेले आहेत, ते आपण फ्राय करण्यासाठी कुकरमध्ये टाकत आहोत. कांदा हा गुलाबी कलरमध्ये फ्राय होईपर्यंत कांदा हा आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकूनसुद्धा, तुम्हाला जर वेळ कमी असेल तर मीठ टाकून तुम्ही कांदा गुलाबी होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. तर कांद्याला मधून मधून तुम्ही हा चमचा मारत राहायचा आहे, कारण की कांदा खाली चिटकायला नको. तेल आपण जास्त प्रमाणात वापरत नाहीत, त्याच्यामुळे आपण कंटिन्यू कांद्याला हा हात मारत राहायचा आहे आणि तो परतवत राहायचा आहे. परतवत असतानाच एका साईडला पाणी गरम करण्यासाठी जे की आपल्याला भाताला लागणार आहे ते करायला ठेवून द्यायचं आहे. तर हे आहे माझ्या मम्मीचं किचन घर, म्हणजे मी मम्मीकडे आलेली आहे, मी माहेरी आलेली आहे, तर मी तिथे ही रेसिपी बनवत आहे. माझ्या हातचा मसाले भात त्यांना खूप आवडतो, त्याच्यामुळे मम्मीची डिमांड होती की मी मसाले भात बनवावा. कांद्याचा कलर हा चेंज होत आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा सोनेरी हा कांदा झालेला आहे. कांदा पूर्णपणे परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करत आहोत जिरे.
जिरे व्यवस्थित त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड केलेलं आहे हळद, कढीपत्ता, या सर्व गोष्टी आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. सर्व परतल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करत आहोत बनवलेली आलं लसूणची पेस्ट, जी की आपण घरीच तयार केलेली आहे आणि फ्रेश. जेव्हा लागेल आपल्याला आपण स्टोअर पण करून ठेवू शकतो, पण त्याच्यासाठी एवढा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे ती आपण फ्रेश तयार केलेली कधी पण ठीक आहे. टेस्ट पण त्याची छान येते, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकतात. फ्रीजमध्ये तयार करून ठेवलेली पेस्ट आणि तुम्ही फ्रेश बनवून वापरलेली आलं लसूणची पेस्ट याच्या चवीतला फरक हा तुम्हाला नक्कीच कळेल. आपण त्यामध्ये ॲड करत आहोत टमाटर. टमाटरसुद्धा हे कांद्यामध्ये व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. जेवढा आपण सर्व मसाला हा व्यवस्थित फ्राय करतो तेवढ्या चांगल्या प्रमाणात आपल्या कुठल्याही पदार्थालाही चव येणार आहेत. आपण यामध्ये ॲड करत आहोत थोड्याफार प्रमाणामध्ये हिंग, म्हणजे 1 TSP तुम्ही हिंग यूज केला भातासाठी तरीही चालेल. हिंगाने भाताला चव चांगली येते आणि दुसरं एक कारण म्हणजे आपलं डायजेस्टिव्ह सिस्टम चांगलं राहण्यासाठी हिंग हा उत्तम असतो. कारण की तुम्ही बघू शकतात लहान बाळाला जर कुठला पोटाचा त्रास झाला तर त्याला दुधामध्ये हिंग हा गरम करून दिला जातो, त्याच्यामुळे हिंग हा बेस्ट आहे. त्यानंतर आपण यूज करत आहोत आपला घरातलाच मसाला, म्हणजेच काळा मसाला, जो की आपण मसाले भातामध्ये काळ्या भाज्यांमध्ये यूज करतो. तो मसाला आपण खिचडी भातासाठी वापरून घेतलेला आहे. आपण कुठल्याही प्रकारचा बाहेरचा मसाला हा वापरत नाही. जे पण आपला घरगुती आहे, जे आपल्या घरात उपलब्ध आहे ते आपण आपल्या रेसिपीमध्ये वापरत असतो. तांदूळ व्यवस्थितरित्या आपण वॉश करून घेतलेले आहेत आणि डाळ तांदूळ हे सगळं मिक्स करून आपण हे जे मसाला तयार केलेला आहे, ही जी ग्रेव्ही तयार केलेली आहे टमाटर, कांदा, आलं लसूणची, सिंपल आणि सोबर, त्याच्यामध्ये आपण धुतलेले तांदूळ, डाळ हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. मसूरची डाळ धुवून आपण त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थितरित्या परतून घ्यायची आहे. घरच्या मसाले भातामध्ये तुम्हाला जी पण डाळ आवडत असेल ती डाळ तुम्ही यूज करू शकतात, पण मोस्टली जो इन्ग्रेडियंट मी तुम्हाला सांगणार होती तो आहे हरभऱ्याची डाळ. थोड्याफार प्रमाणात, म्हणजे एक आपली चिमूटभर, सॉरी चिमूटभर नाही तर अर्धी मूठ आपण तांदूळ ही हरभऱ्याची वापरायची. नक्कीच तुम्ही टेस्ट करून बघा आपला मसाले भात कसा लागतो. आता आपण जे सर्व इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत ते हे तेलामध्ये व्यवस्थित सोक होऊन द्यायचे आहेत आणि आपण त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. मीठ हे आपल्या चवीनुसार वापरायचे. साधारण भाताला मीठ हे म्हणजे आपण जेव्हा पाणी टाकतो तेव्हा टेस्ट करून बघायचं, थोडंसं मीठ हे एक्स्ट्राचं ठेवायचं, त्याच्याने भाताला मीठ हे व्यवस्थितरित्या लागतं. भातावर आपण वरतून मीठ घेतलेलं त्याची चव ही भाताला व्यवस्थित लागत नाही. जसं की आपण भाजीत मीठ कमी झालं तर हे वरतून ॲड केलं तरीही होतं आहे, पण भातामध्ये मीठ हे ॲड होत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही मीठ हे टाकताना थोडंसं टेस्ट करून बघायचं, थोडं एक्स्ट्राचंच मीठ हे टाकायचं. एक्स्ट्राचं म्हणजे खूप नाही टाकायचं, थोडंफार मीठ हे एक्स्ट्राचं टाकायचं, जेणेकरून ते भात व्यवस्थितरित्या, कारण आपण पाणी ॲड केलेलं असतं त्याच्यामुळं भात व्यवस्थित हा त्याच्यामध्ये शिजतो आणि मीठ एकसारखं सर्वीकडे लागतं. आता मी तुम्हाला सांगणार आहेत की तुमचा भात मोकळा कसा होईल. आता हे तांदूळ मी इंद्रायणी यूज केलेले आहेत, तर तुम्हाला माहितीच असेल की इंद्रायणी तांदळाचा भात हा चिकट होतो, तर नाही, ते तुम्ही पाणी किती वापरता त्यावर डिपेंड असतं. आता साधारण मी हे 2 वाटी तांदूळ घेतलेले होते, त्याच्यामध्ये डाळ पण ॲड झालेली आहेत आणि बाकीचे काही जिन्नस पण ॲड झालेले आहेत, जसं की कांदा टमाटर असेल, बटाटा असेल तुमचं, हे पण ॲड झालेले आहेत. पण तुम्ही मेजरमेंट घ्याल तर कसं घ्यायचं, तुम्ही जर साधारण 2 वाटी तांदूळ घेतलेत तर 4 वाटी पाणी घ्यायचं. हे झालं तुमचं मेजरमेंट प्रत्येक तांदळासाठी. पण इंद्रायणी तांदळासाठी तर हे मेजरमेंट तुम्ही वापरू शकतात. 2 वाटी तांदूळ आणि 4 वाटी पाणी. पाणी हे आपण गरम करून यामध्ये ॲड केलेलं आहेत आणि ते उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण हे लावून घेतलेलं आहे शिट्ट्या घेण्यासाठी. याच्या फक्त 3 शिट्ट्या घेतल्या तरीही तुमचा भात होतो. 3 शिट्ट्या घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्या आणि वाफेवर भात हा शिजू द्या. तर आता तुम्ही बघू शकतात आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बघू शकतात मम्मी ओपन करते आहे की कसा भात झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते. हा तुम्ही भात चेक करा की कसा भात हा तुमचा मोकळा आणि सुटसुटीत व्यवस्थित हा झालेला आहे. नक्कीच तुम्ही माझ्या रेसिपीनुसार, माझ्या मेजरमेंटनुसार भात हा बनवून बघा. तुमचा भात कधीच चिकट होणार नाही, मऊ लुसलुशीत आणि मोकळा. मेन म्हणजे खिचडी भात हा जो कोणाचा चिकट होतो त्यांच्यासाठी तर हे ट्रिक खूप उत्तम आहे, चेक करू शकता. अशाच घरातल्या साहित्यातील रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.